नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललं आहे आपल्या भाऊ बहिणींचं? झालं का जेवण संध्याकाळचं? आता वाजले आहेत 8 आणि मी जेवण करते जरा. तब्येत बरी नाही तर मला दवाखान्यात जायचं आहे, त्याच्यामुळे मी थोडंसं जेवण करते आणि नंतर जाते. मग ते दोन्ही दवाखान्यात यायला लय उशीर होईल, त्याच्यामुळे मग जेवण करते अगोदर, मग आल्यावर गोळ्या घ्यायच्या. तर आणि सकाळी खिचडी भात बनवला होता, तर मग दुपारी पण तोच खाल्ला. काय जेवण वगैरे काय नंतर दुपारी काय बनवलं नाही. तर आता मी बाजरीची भाकर आणि भरीत घेतलं आहे आणि लोणचं घेतलं आहे. तर करते जेवण. आणि डॉक्टरला उशिरा येत असल्यामुळं मग लय लेट होणार घरी यायला, 10 साडेदहा वाजतात. त्याच्यामुळे म्हटलं मग अगोदर जेवण करते नंतर जाते मग. तर करते जेवण आता. भाकरी घेतली बाजरीची, भरीत घेतलं, लोणचं घेतलं. चला तर करते जेवण. बाजरीची भाकरी आणि भरीत खाते. छान झालं, हिरव्या मिरचीतले भारी होतं. स्टँड नसल्यामुळं मोबाईल व्यवस्थित ठेवता येत नाही. मीठ कमी वाटतं. हिरवी मिरची लसूण टाकलं का खूप छान होतं भरीत. कोथिंबीर टाकली ओढून थोडीशी. आज काय साधं सोपं जेवण बनवलं. व्हिडिओ कट केला तर मध्येच फोन आला त्याच्यामुळं. मीठ कमी थोडं भरतामध्ये मीठ आणते. मीठ थोडं टाकलं होतं बनवताना, म्हटलं खारट झालं तर मग काय करता येत नाही. कमी टाकलं तर वरून घेता येतं मीठ.
2 महिन्यापासून झालं बरंच वाटाना. काय करा काय समजत नाही काय झालं. हातपाय दुखते ते सांधे सगळे, हे जॉईंट सारे, हे तळपाय तळ हात लय दुखतात. काम नाही करता येत, पण आता तसंच काम करावं लागतंय घरचं बाहेरचं. लय त्रास होतोय, लय चमकतात हातपाय, चालता येत नाही, लंगडत लंगडत चालते. काय करावं, दवाखाना तरी किती बरं 2 महिन्यापासून झाला दवाखानाच करते सारखा. इंजेक्शन घे, गोळ्या घे, सलाईन लाव, तेच चाललंय. तर मीठ टाकले थोडंसं बरं लागतंय ना, तर मीठ कमी होतं. तर जेवण झालं का तुमचं संध्याकाळचं? भावांना बहिणींना तुम्ही सपोर्ट करा, माझे व्हिडिओ बघत जा तुम्ही. तुम्ही सपोर्ट केला तर माझं चॅनल पुढं जाईल. तर चॅनल सुरू केलेलं 1 वर्ष 2 वर्ष होत आलेत, 1.5 वर्ष तरी झालं असेल. चांगले यूज आले पाहिजेत तर चॅनल पुढं जात आहे. नाहीतर एक एक दिवस असं वाटतं मग व्हिडिओच नाही टाका, बंद करून टाकावं. काय उपयोग एवढं मेहनत करून, एवढे व्हिडिओ काढून, एवढा आपला टाईम पूर्ण झाला पाहिजे. रोजचे रोज व्हिडिओ टाकायला पाहिजे, 2-3 2-3, तेव्हा तो टाईम पूर्ण होतोय. पण यूज पण तसेच आले पाहिजेत, व्हिडिओ पण बघितले पाहिजे तेवढे. बघत जा व्हिडिओ, सपोर्ट करा. जे नवीन असतील आपल्या चॅनलवर त्यांनी सबस्क्राईब करा. आणि माझे व्हिडिओ कुठून कुठून पाहतात ते नक्की कमेंटमध्ये सांगा तुम्ही. कोणत्या कोणत्या गावापर्यंत आपल्याला कळेल मग कुठंपर्यंत पाहतात आपले भाऊ बहीण, कोणत्या गावावरून बघतात व्हिडिओ ते तरी कळेल मग कमेंटमध्ये सांगत जा.
बस झालं, आता ठेवून देते, नाही खाऊ वाटत. जाते दवाखान्यात. काय करूया हातापायाला काहीतरी इलाज सांगा मला तुम्ही कमेंटमध्ये. हे सगळे असे कांडे, हे बोटं सगळं हे दुखतेत, तळ हात हे सगळे हे जॉईंट दुखतेत पायाचे, हाताचे. तर नक्की तुम्हाला काय माहीत असेल ना तर नक्की औषध मला सांगा कमेंटमध्ये. हे मनगट हे सगळे दुखतेत, बोटं बोटं सगळे दुखतेत, असे असे सरळ होत नाहीत, वाक असे. लय हालत खराब आहे, काय करावं आता. मग तुम्हाला जर औषध माहीत असेल काही हातापायाला लावायला तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा, मी ते औषध घेईन. चला आता जेवण झालं माझं, ठेवून देते, नाही खाऊ वाटत मला, हे ठेवलं तसंच. तर नक्की भावांना बहिणींना सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे. तुम्ही सपोर्ट केला तर माझं चॅनल पुढं जाईल, चांगले यूज आले पाहिजेत. सबस्क्राईब करा. थंडी खूप लागते, रात्रीपासूनच थंडी भरपूर, मध्ये 2-3 दिवस नव्हती, गरम होत होतं, रात्रीपासून वाढली आता थंडी. आज दिवसभर पूर्ण थंडीच गारगार लागत होतं जास्तच, आज पण आहे. आता या डिसेंबर महिन्यामध्ये थंडीच असती, डिसेंबर जानेवारीपर्यंत राहणारच आहे. गावाला तर लय थंडी असेल बाबा, गावाला बरेच दिवस झाले आता गेलेच नाही 2-4 महिन्यापासून. तर चला जाते मी आता दवाखान्यात, इंजेक्शन वगैरे घेऊन येते, बघते काय डॉक्टर सांगतेत काय नाही. मध्ये मध्ये 2 दिवस बरं लागलं का लगेच असं होते, लगेच असं खराब होते ना, आज तब्येत खराब होते आणि एक एक दिवस तर चालता येत नाही, लंगडत लंगडत चालते. काय करावा. तर नक्की कमेंटमध्ये सांगा औषध तुम्हाला जर माहीत असेल हे हातपाय चमकते त्याच्यावर, तर नक्की सांगा मला, मी घेईन. तर चला मग जाते आता दवाखान्यामध्ये, ठेवते, भेटते पुढच्या व्हिडिओने. आणि भावांवरून सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे. तुम्ही जर सपोर्ट केला तर मला 2 पैशाचे यूट्यूब करून चालू होते, तर सपोर्ट करा, सपोर्ट राहू द्या. तर चला भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय.